नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आम्ही मथुरा आणि वृंदावनचा प्रवास संपल्यानंतर मी पुण्यात निघाले होते, पण माझं रिझर्वेशन जळगावपर्यंत होतं आणि जळगावपासून मी पुन्हा एकटे येणार होते दुसऱ्या दिवशी. काकूंच्या घरी रात्री 12 वाजता पोहोचल्यानंतर सकाळी सकाळी अगदी भल्या पहाटे उठून सोनवणे काकूंनी माझं कोणतंही नातं नसताना आज एवढ्या सकाळी त्यांनी माझ्यासाठी पीठ तयार केलं. पीठ म्हणजे नाचणीच्या पिठाची उकड आणि त्यांना माहिती मला काय काय आवडतं, तर त्यांनी खास मला न विचारता नाचणीच्या पिठाची उकड केली आणि त्याच्यावरती छान तूप घालून शेंगदाण्याची चटणी. आणि याच्या आधीसुद्धा त्यांनी मला असं करून दिलं होतं, कारण मला तो पदार्थ खूप आवडतो. एकदा पुण्यात आल्यावर मला तांदळाच्या पिठाची उकड दिली होती, तर ती मला खूप आवडली होती. त्यांनी ते लक्षात ठेवलं आणि माझ्यासाठी त्यांनी केली नाचणीची उकड. आणि ही नाचणीचं पीठ उकडून त्याच्यावरती शेंगदाण्याची चटणी आणि तूप असं सुंदर छान केलं होतं आणि मला तो पदार्थ खूप आवडला. कारण रक्ताचं नातं नसतानासुद्धा आज माझ्यासाठी त्यांनी जे काही केलं आणि नेहमीच करतात ते माझ्यासाठी खूप अगदी भावूक असं मनाला टच होऊन जातं. आणि खरोखर कधी कधी आयुष्यात असे प्रसंग येतात जे साधे दिसतात पण मनाला खोलवर स्पर्शून जातात. माझ्यासाठी तसा अनुभव म्हणजे सोनवणे काकूंच्या हातचं खानदेशी जेवण. आणि माझ्यासाठी सगळेच जण म्हणजे काकूंच्या आईचं वय 80च्या पुढे आहे, तरीसुद्धा सकाळी उठून वांगी चिरणं, वाटण तयार करणं. आणि या आहेत मीनाताई म्हणजेच काकूंच्या बहीण. त्यांना ऑफिसला जायचं होतं तरीसुद्धा एवढ्या सकाळी उठून नाश्त्याची तयारी वगैरे केली, मदत केली आणि सकाळी सकाळी एवढ्या छान पीठ तयार केलं. त्यांच्या भाषेमध्ये पीठ म्हणतात. आणि तेवढं सकाळी नाश्ता मला जबरदस्तीने खायला घालून एवढं मायेने, आई तर घालतेच पण आईपेक्षा जवळचं नातं म्हणजे खरोखर मला दुसरी आईच मिळाली असं मी समजेल. आणि त्यांनी त्यांची जी बहिणीची मुलगी आहे म्हणजेच ऐश्वर्या, तिने घरी पोपट पाळले आहेत आणि ते पोपट इतके माणसाळलेले आहेत की त्या पिंजऱ्यातून बाहेर काढले. कारण मला गेल्या गेल्या वाईट वाटलं की हिने बंद करून का ठेवलं आहे, पण तिचं असं म्हणणं आलं की मी त्यांची लँग्वेज शिकली आहे, त्यामुळे ते काय बोलतात मला सगळं कळतं. आणि ते नुसते बंद नाही आहे, त्यांना तुम्ही बघितलं असेल त्याला ओपन सोडलं आहे. तो पूर्णपणे घरभर फिरतो, बाहेर ओट्यावर जातो आणि पुन्हा तिथे येतो. म्हणजे त्यांना एक छानसं असं वातावरण तिने तिथे तयार केलं आहे आणि त्यांना काही हवं नको साफसफाई क्लिनिंग करते. ते सगळं झाल्यानंतर अगदीच 12 वाजले आणि खरोखर मला इतक्या लवकर जेवणाची सवय नाही आहे. आमचं जेवण असतं 2-3, कारण कामामुळे तर एवढा वेळ मिळत नाही. पण काकूंनी तुम्ही बघितलं असेल नाश्ता झाल्या झाल्या लगेचच दालबाटी करायला घेतलं. दालबाटी मला ते स्टीम करताना दिसलं, म्हटलं हे काय करता येत नाही, म्हणे दालबाटी आहे. आणि तो सुद्धा मेनू खानदेशी मला फार आवडतो, हेही काकूंना माहिती आहे. मला न विचारता सकाळी 5 वाजल्यापासून मीनाताई काकू म्हणजे सोनवणे काकू आणि त्यांची आई ह्यांनी सकाळी सुरुवात केली होती. दालबाटी आणि वरण आणि त्याच्यावर तुपाची धार, इतकं सुंदर आणि इतकं टेस्टी जेवण मला कुठेच मिळणार नाही बरं का जळगाव सोडलं तर. आणि आमच्या घरी तर मला किंवा माझ्या आईला हा मेनू येत नाही, आणि गेले तर जळगावला. ते खाल्ल्यानंतर मी आणलं होतं गिफ्ट काकूंच्या आईसाठी आणि खूप एक दिवसातच त्यांचं आणि माझं इतकं छान बॉन्डिंग झालं आणि त्यांनाही माझा स्वभाव इतका पटला आणि मलाही. मग मी त्यांना गिफ्ट आणलं होतं, वृंदावनावरून शॉल आणली होती आणि ती दिल्यानंतर पॅकिंग झालं आमचं. पॅकिंग झाल्यानंतर म्हटलं आता ते मला सगळेजण, त्यांच्या आईचं वयवर्ष 80च्या पुढे असून त्यासुद्धा मला रिक्षाने सोडवायला आल्या एअरपोर्टपर्यंत, कारण ट्रेनचा प्रवास 12 तासाचा होता आणि मला घरी बरीचशी कामं पेंडिंग होती, कारण इतक्या दिवसाच्या प्रवासानंतर.